असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा जो शरद पवार साहेब पक्ष आहे त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जे आमदार आहेत किंवा बाकी जे उमेदवार जे इच्छुक आहेत ते मोठ्या प्रमाणात त्यांची रीघ लागली आहे. मोठ्या प्रमाणात अनेक लोक, अनेक चांगले उमेदवार इच्छुक आहेत, अनेक नवीन उमेदवार सुद्धा इच्छुक आहेत. त्याच्यामुळे सर्वांची चाचपणी करून पक्ष योग्य तो निर्णय घेईल. क्लीन चिट देण्यात आली नाही. क्लीन चिट देताना ज्या पद्धतीचा आक्षेप सुद्धा त्यांनी घेतला की काय काय त्रुटी होत्या याच्यामध्ये, त्या ते सुद्धा महत्त्वाचं आहे की ही संपूर्ण योजना राबवत असताना त्या योजनेमध्ये इतका इतकी मोठी योजना राबवली, इतक्या मोठ्या प्रमाणात शासनाचा पैसा त्यामध्ये खर्च करण्यात आला, पण ही योजना राबवताना त्याच्यामध्ये काय काय त्रुटी होत्या, काय काय चुका झाल्यात आणि काय काय ढोबळ चुका झाल्यात ते सुद्धा त्या अहवालामध्ये तिथे आलेलं आहे.